हरे कृष्णा. आजच्या श्रीमद भगवत गीता पठणामध्ये सर्व भक्तांचं भाविक स्वागत आहे. आज सगळ्यात पहिले आपण सुरू करणार आहोत श्लोक क्रमांक सात पूर्णांक चौदा. नामदेव सरणे प्रभूजी सुरू करतील मंगलाचरणाने. मी त्यांना स्वागत करतो. प्रभूजी, आपलं स्वागत आहे. दंडवत प्रणाम.
हरे कृष्ण. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्री चैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपा कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्. वंदे आम श्री गुरवे श्रीयुतपदकमलं श्री गुरु वैष्णवस्य श्रीरूपं साग्रतं सहगण रघुनाथान्वितं तस्य सजीवं स्वद्वैत सावधूतं परिजन सहितं कृष्ण चैतन्य देवं राधा कृष्ण पादं सहललिता विशाखान्वितस्य. हे कृष्ण करुणा सिंधो दीनबंधो जगत्पते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिंधु एव च परिणा पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम राम हरे. श्रीमद भगवद गीता अध्याय सातवा, श्लोक नंबर चौदा. दैवी हि एषः गुणमयी मम माया दुरत्यया मामेव ये प्रपद्यन्ते मायामेतां तरन्ति ते. शब्दार्थ, दैवी दिव्य, ही खचितच, एषः ही, गुणमयी त्रिविध गुणांनी युक्त, मम माझी, माया शक्ती, दुरत्यया दुस्तर, माम मला, एव खचितच, ये जे, प्रपद्यन्ते शरण येतात, मायाम एताम ही मायाशक्ती, तरंती तरून जातात, ते ते. श्लोकाचा अर्थ, तीन प्राकृतिक गुणांनी युक्त असलेली माझी दैवी मायाशक्ती अतिशय दुस्तर आहे, परंतु जे मला शरण आले आहेत ते मायेला सहजपणे तरून पलीकडे जातात. तात्पर्य, भगवंताच्या असंख्य शक्ती आहेत आणि या सर्व शक्ती दिव्य आहेत. जीव भगवंताच्या शक्तींचे अंश असल्यामुळे जरी दिव्य असले तरी भौतिक शक्तीशी झालेल्या संयोगाने त्यांची मूळ पराशक्ती आच्छादित झालेली असते. याप्रमाणे मायाशक्तीमुळे प्रभावित झाल्यामुळे तिच्या प्रभावातून पार पडणे जीवाला सहसा शक्य होत नाही. पूर्वी सांगितल्याप्रमाणे परा आणि अपरा प्रकृतीचा उगम भगवंतापासून झाल्यामुळे या दोन्ही प्रकृती नित्य आहेत. जीव म्हणजे भगवंताची शाश्वत पराप्रकृती आहे, परंतु भौतिक प्रकृतीच्या संयोगामुळे विकार उत्पन्न झाल्याने त्यांचा भ्रमही शाश्वत असतो. म्हणून बद्ध जीवाला नित्यबद्ध असे म्हटले जाते. भौतिक प्रकृतीच्या इतिहासात जीव कोणत्या विशिष्ट काळी बद्ध झाला हे कोणीही जाणू शकत नाही. म्हणून अपरा प्रकृती कनिष्ठ असली तरी तिच्या बंधनातून जीवाची सुटका होणे अत्यंत कठीण आहे, कारण भौतिक शक्तींचे नियंत्रण भगवंताच्या इच्छेनुसार होते आणि जीव भगवंताच्या इच्छाशक्तीवर वर्चस्व प्राप्त करू शकत नाही. कनिष्ठ अपरा प्रकृतीला या श्लोकामध्ये दिव्य असे म्हणण्यात आले आहे, कारण तिचा संबंध भगवंताशी असून तिचे कार्यही भगवंताच्या दिव्य इच्छेनुसार होते. अपरा प्रकृती कनिष्ठ असली तरी तिचे नियंत्रण दैवी इच्छेमुळे होत असल्या कारणाने ती सृष्टीच्या उत्पत्ती आणि प्रलयाचे कार्य अत्यंत आश्चर्यकारकरित्या करते. वेदामध्ये याला पुढील प्रमाणे पुष्टी देण्यात आली आहे. माया तू प्रकृती विद्यान्मितीयन तू महेश्वरम. माया जरी मिथ्या असली माया जरी मिथ्या आणि अनित्य असली तरी तिचे सूत्रधार परम नियंत्रक पुरुषोत्तम भगवान महेश्वर आहेत. श्वेताश्वेतर श्वेता श्वेताश्वेतरोपनिषद चार पॉईंट दहा. गुण शब्दाचा आणखी एक अर्थ दोर असा होतो. यावरून जाणले पाहिजे की बद्ध जीव मायारूपी दोरखंडाने जखडून बांधला गेला आहे. हात आणि पाय बांधण्यात आलेला मनुष्य स्वतःहून स्वतःला मोकळा करू शकत नाही. त्याने सुटण्यासाठी बंधमुक्त मनुष्याचे सहाय्य घेणे अपरिहार्य असते. एक बद्ध जीव दुसऱ्या बद्ध जीवाची सुटका करू शकत नसल्यामुळे सुटका करणारा मनुष्य मुक्त असणे आवश्यक आहे. म्हणून केवळ भगवान श्रीकृष्ण किंवा त्याचे प्रामाणिक प्रतिनिधी असणारे आध्यात्मिक गुरुच बद्ध जीवांची मुक्तता करू शकतात. अशा श्रेष्ठ सहाय्यकाच्या अभावी कोणीही मायेच्या बंधनातून मुक्त होऊ शकत नाही. भगवत भक्ती किंवा कृष्ण भावनेमुळे मनुष्य अशी मुक्ती प्राप्त करू शकतो. श्रीकृष्ण मायाशक्तीचे अधिपती आहेत आणि म्हणून ते बद्ध जीवाला मुक्त करण्याची आज्ञा आपल्या दुस्तर शक्तीला देऊ शकतात. शरणागत जीवावरील अहेतुकी कृपेमुळे आणि मूलतः आपला पुत्र असलेल्या जीवा जीवावरील पितृतुल्य वात्सल्यामुळे भगवंत त्याला अशी मुक्ती प्रदान करतात. म्हणून भौतिक प्रकृतीच्या निष्ठुर बंधनातून मुक्त होण्याचा एकमेव मार्ग म्हणजे भगवंताच्या चरणकमलांना शरण जाणे हा होय. माम एव हे शब्दही महत्वपूर्ण आहेत. माम म्हणजे ब्रह्म, शिव किंवा इतर कोणीही नसून केवळ श्रीकृष्णच श्री विष्णू होत. ब्रह्मदेव आणि शिव अत्यंत महान असले आणि प्रायः श्री विष्णूंच्या समकक्ष असले तरी असे रजगुणी आणि तमोगुणी अवतार बद्ध जीवाला मायेच्या बंधनातून मुक्त करू शकत नाहीत. दुसऱ्या शब्दात ब्रह्मदेव किंवा शिव हे सुद्धा मायेच्या अधीन आहे. केवळ श्री विष्णू हेच मायेचे अधिपती आहेत आणि म्हणून केवळ तेच बद्ध जीवाला मुक्त करू शकतात. तमेव विदित्वा अर्थात केवळ श्रीकृष्णांना जाणल्यानेच स्वतंत्र होणे शक्य आहे. या वेदवचनात श्वेताश्वतरोपनिषद तीन पॉईंट आठ या तथ्याची पुष्टी करण्यात आलेली आहे. भगवान शंकर पुन्हा स्पष्टपणे सांगतात की केवळ श्री विष्णूंच्या कृपेनेच मुक्ती प्राप्त होऊ शकते. शंकर म्हणतात, मुक्तिप्रदाता सर्वेषां विष्णुरेव न संशय. सर्वांना मुक्ती प्रदान करणारे केवळ श्री विष्णूच आहेत, यात मुळीच संशय नाही. हरे कृष्ण.
हरे कृष्ण. सर्वांना माझा पंचांग प्रणाम. अध्याय सातवा, श्लोक पंधरावा. न माम दुष्कृतिनो मूढा प्रपद्यन्ते न नराधमा मायया अपहत ज्ञाना असुरं भावम आश्रिताः. शब्दार्थ, न नाही, माम मला, दुष्कृतिनः दुष्ट, मुडा मूर्ख, प्रपद्यन्ते शरण येतात, नर अधमा नराधम मनुष्यातील अधम, मायया मायेद्वारे, अपहत अपहरण केलेले नष्ट झालेले, ज्ञाना ज्यांचे ज्ञान, असुरम आसुरी, भावम प्रकृती, आश्रिताः धारण करणारे. अर्थ, जे अत्यंत मूर्ख आणि दुष्ट आहेत, नराधम आहेत, ज्यांचे ज्ञान मायेमुळे नष्ट झाले आहे आणि जे असुरांची नास्तिक प्रवृत्ती धारण करतात ते मला शरण येत नाहीत. तात्पर्य श्रील प्रभुपादांद्वारे श्रीमद भागवत गीतेत सांगण्यात आले आहे की केवळ भगवान श्रीकृष्ण कृष्णाच्या चरण कमलांना शरण गेल्यानेच मनुष्य भौतिक प्रकृतीच्या कठोर नियमातून पार होऊ शकतो. या ठिकाणी असा एक प्रश्न उद्भवतो की जर असे असेल तर सुशिक्षित तत्वज्ञानी, वैज्ञानिक, व्यावसायिक, राजकर्ते आणि सामान्य लोकांचे पुढारी हे सर्व शक्तिमान भगवान श्रीकृष्णांच्या चरण कमलांना शरण का जात नाहीत? भौतिक प्रकृतीच्या बंधनातून मुक्ती प्राप्त करण्यासाठी मानवजातीचे पुढारी विविध प्रकारे अनेक अनेक जन्मांमध्ये दृढ योजनाबद्ध आणि खडतर प्रयत्न करीत आहेत. परंतु जर भगवान श्रीकृष्णांच्या केवळ चरण कमलांना शरण गेल्याने मुक्ती प्राप्त होत असेल तर मग हे बुद्धिमान आणि परिश्रम करणारे लोक या सुगम मार्गाचा अंगीकार का करीत नाहीत? गीतेमध्ये या प्रश्नाचे उत्तर स्पष्टपणे देण्यात आले आहे. ब्रह्मदेव, शिव, कपिल, चतुष्कुमार, मनु, व्यास, देवल, असित, जनक, प्रल्हाद, बली आणि त्यानंतर मध्वाचार्य, रामानुजाचार्य, श्री चैतन्य महाप्रभू यांसारखे समाजातील खरोखरी विद्वान पुढारी आणि इतर अनेक तत्वज्ञानी, राजकारणी, आचार्य, वैज्ञानिक इत्यादी सर्व शक्तिमान भगवंतांच्या चरणकमलांना शरण गेले आहेत. जे भोंदू आणि ढोंगी आहेत व भौतिक लाभांप्राप्त लाभप्राप्तीकरिता आपण वैज्ञानिक, तत्वज्ञानी, शिक्षक, शासक इत्यादी असल्याचे दर्शवतात, ते भगवत भक्तीचा मार्ग स्वीकारित नाहीत. त्यांना भगवंताबद्दल मुळीच कल्पना नसते. ते स्वतःच आपल्या संसारिक योजना बनवतात आणि म्हणून भौतिक जीवनातील समस्या सोडविण्याच्या निष्फळ प्रयत्नात त्यांच्या समस्या अधिकच जटिल बनतात. परंतु प्रकृती ही इतकी शक्तिशाली आहे की ती नास्तिकांच्या अनधिकृत योजनांचा प्रतिकार करू शकते आणि योजना आयोगांच्या योजना उधळून लावू शकते. या श्लोकामध्ये नास्तिकांचे वर्णन दुष्कृती किंवा दुष्ट या शब्दात करण्यात आले आहे. त्याने ज्याने पुण्यकर्म केले आहे त्याला कृती असे म्हटले जाते. विविध योजना करणारे नास्तिकही कधी कधी अत्यंत बुद्धिमान आणि पुण्यात्मेही असतात, कारण कोणतीही प्रचंड चांगली अथवा वाईट योजना असो ती प्रत्यक्षात आणण्यासाठी बुद्धीची आवश्यकताही असतेच. परंतु भगवंताच्या योजनांना विरोध करण्यासाठी नास्तिक आपल्या बुद्धीचा अयोग्य उपयोग करीत असल्यामुळे अशा नास्तिक आयोजकांना दुष्कृती असे म्हटले जाते. दुष्कृती हा शब्द दर्शवतो की नास्तिकांची बुद्धी आणि प्रयत्न हे चुकीच्या दिशेने होत आहेत. गीतेमध्ये स्पष्टपणे सांगण्यात आले आहे की भौतिक शक्ती ही पूर्णपणे भगवंताच्या मार्गदर्शनाखाली कार्य करते. प्रकृतीला स्वतंत्र अधिकार नसतात. ज्याप्रमाणे एखाद्या पदार्थाच्या हालचालीनुसार त्या पदार्थाची छाया हालचाल करते, त्याचप्रमाणे भौतिक शक्ती ही कार्य करते. परंतु तरीही भौतिक शक्ती ही अत्यंत बलशाली आहे आणि नास्तिकवादी आपल्या निरीश्वरवादी वृत्तीमुळे प्रकृती कशा रीतीने कार्य करीत असते किंवा भगवंताच्या योजना काय आहेत हे जाणू शकत नाही. रज तसेच तमोगुणाच्या अभावा प्रभावामुळे नास्तिकवाद्यांच्या सर्व योजना निष्फळच ठरतात. उदाहरणार्थ हिरण्यकश्यपू आणि रावण हे दोघेही भौतिकदृष्ट्या विद्वान, तत्वज्ञानी, वैज्ञानिक, शासक आणि शिक्षक होते, परंतु त्यांच्या सर्व योजना धुळीत मिळाल्या. या दुष्कृती किंवा दुष्ट लोकांचे पुढील प्रमाणे चार प्रकार असतात. हरे कृष्ण.
हरे कृष्णा. खूप खूप धन्यवाद.
हरे कृष्ण. पंचांग प्रणाम सर्वांना. प्रकार एक, मूढ. हे लोक भार वाहक कष्टाळू जनावरांप्रमाणे अतिशय मूर्ख असतात. त्यांना स्वतःचे त्याला आपल्या कष्टाचे फळ स्वतःच भोगायचे इच्छा असते, म्हणून ते भगवंतांना कर्मफळ अर्पण करू इच्छित नाहीत. ओझेकरी जनावरांचे नमुनेदार उदाहरण म्हणजे गाढव. या गा या गरीब जनावराला त्याचा मालक अतिशय कष्ट करण्यास भाग पाडतो. गाढवाला आपण रात्रंदिवस खरोखरच कोणासाठी कष्ट काबाड कष्ट करीत आहोत हे माहीत नसते. थोडेफार गवत खाऊन आपले पोट भरण्या भरण्यातच तो समाधानी राहतो. मालक आपल्याला मारील या भीतीने तो थोडा वेळ झोपतो आणि गाढविणीच्या लाथा वारंवार खात आपली कामवासना तृप्त करतो. कधी कधी तो कविता आणि तत्वज्ञान गातो, परंतु त्याच्या कर्कश ओरडण्याने इतरांना मात्र त्रासच होतो. सकाम कर्म करणाऱ्या मूर्खाची अशी स्थिती असते, कारण आपण कोणासाठी कर्म केले पाहिजे याचे त्याला ज्ञान नसते. कर्म हे यज्ञाप्रित्यर्थ असल्याचे त्याला माहीत नसते. बऱ्याचदा स्वयंनिर्मित कामाचे ओझे कमी करण्याकरता जे लोक रात्र दिवस रात्र अत्यंत काबाड कष्ट करीत असतात ते असे म्हणताना आढळतात की जीवाच्या स्वरूपस्थितीबद्दल जाणून घेण्यासाठी आपल्याला मुळीच वेळ नाही. अशा मूढ लोकांसाठी क्षणिक भौतिक सुख म्हणजे जीवनाचे सर्वस्व असते, परंतु वस्तुतः आपल्या कर्मफळांच्या अत्यंत छोट्या भागाचाच ते उपभोग घेऊ शकतात. कधी कधी भौतिक लाभाकरता ते रात दिवस रात्र झोपे वाचून घालवतात आणि जर त्यांना उदरभरण झालेला असेल किंवा अपचन झाले असेल तर ते प्रायः काही अन्न न खाण्यातच समाधान मानतात. आपल्या तथाकथित मालकाच्या फायद्याकरिता ते दिवस रात्र केवळ काबाड कष्ट करण्यात मग्न असतात. आपल्या खऱ्या मालकाविषयी अज्ञान असल्याचे सकामकर्मी धनलोभ्याची लोभीची सेवा करण्यात आपला बहुमूल्य वेळ व्यर्थ दवडतात. दुर्दैवाने असे लोक सर्व अधिपतींचे परम अधिपती भगवंतांना कधीच शरण जात नाही किंवा त्यांच्याबद्दल योग्य व्यक्तींकडून श्रवण करण्यास वेळही काढत नाहीत. विष्ठा खाणारे डुक्कर तूप आणि साखर यापासून बनवलेल्या मिठाईकडे मुळीच लक्ष देत नाहीत. त्याचप्रमाणे मूर्ख कर्मी मनुष्य अविश्रांतपणे चंचल भौतिक जगाच्या इंद्रिय तृप्ती करवणाऱ्या गोष्टींबद्दल ऐकत राहतो, परंतु भौतिक जगाला चालना देणाऱ्या शाश्वत चेतन तत्वाबद्दल ऐकण्यासाठी त्याच्याकडे फारच कमी वेळ असतो. हरे कृष्ण. पुढे वाचू का?
नाही माताजी, नवंतिका माताजी पुढचं वाचा.
हरे कृष्णा. सर्वांना माझा पंचांग प्रणाम.
क्रमांक दोन, दुष्कृतीन अर्थात दुष्ट लोकांच्या दुसऱ्या प्रकारास नराधम किंवा मनुष्यातील सर्वात नीच मनुष्य असे म्हणतात. नर म्हणजे मनुष्य आणि अधम म्हणजे नीच होय. जीवाच्या चौऱ्याऐंशी लक्ष योनीपैकी चार लक्ष मनुष्य योनी आहेत. त्यापैकी अनेक नीच मनुष्य योनी आहेत आणि त्यातील बहुतेक सर्वजण असंस्कृत असतात. ज्यांच्यासाठी सामाजिक, राजकीय आणि धार्मिक विधिविधाने आहेत त्या सुसंस्कृत योनी होत. ज्यांचा सामाजिक आणि राजकीय दृष्ट्या विकास झाला आहे परंतु ज्यांना धर्मतत्वे माहीत नाहीत ते नराधम समजले जातात. तसेच हिंदू भागवत तसेच धर्म भागवत विन धर्म असू शकत नाही, कारण परम सत्याला जाणणे आणि मनुष्याच्या मनुष्याचा भगवंताशी असणारा संबंध जाणणे हाच धर्मतत्वाचे पालन करण्या करण्यामागचा उद्देश असतो. गीतेमध्ये भगवान श्रीकृष्ण स्पष्टपणे म्हणतात, माझ्यापेक्षा श्रेष्ठ असे अन्य कोणतेही प्रमाण नाही आणि मीच परमसत्य परमसत्य आहे. मनुष्याने सर्वशक्तिमान परमसत्य भगवान श्रीकृष्णाशी असणाऱ्या आपल्या विस्मृत शाश्वत संबंधाचे पुनर्जीवन करणे हा सुसंस्कृत सुसंस्कृत मनुष्य जीवनाचा उद्देश आहे. ही संधी गमावणाऱ्या मनुष्यास नराधम म्हणण्यात येते. शास्त्रामधून आपल्याला कळून येते की मातेच्या गर्भाशयातील मूल अत्यंत असहाय्य अवस्थेत स्वतःच्या सुटकेकरता प्रार्थना करते आणि गर्भाशयातून बाहेर येताच आपण केवळ भगवंताची सेवा करू असे वचन देते. संकटग्रस्त मनुष्याने भगवंताची प्रार्थना करणे स्वाभाविकच आहे, कारण जीवाचा भगवंताशी नित्य संबंध असतो आणि प्रस्तुती प्रसूती प्रसूती झाल्यानंतर मूल मायाशक्तीच्या प्रभावाने जन्म समयीच्या झालेल्या वेदना तसेच स्वतःच्या उदार उद्धार उद्धारकर्त्यालाही विसरते. मुलामध्ये सुप्त अवस्थेत असलेल्या दिव्य चेतनेची पुनर्जागृती करणे हे पालकाचे कर्तव्य आहे. धर्मसंहिता असणाऱ्या मनुस्मृती अनुसार वर्णाश्रम पद्धतीमध्ये कृष्णा भावनेचे पुनर्जीवन करण्यासाठी दहा संस्कार आणि शुद्धीकरणाचे विधी आहेत. तथापि जगातल्या कोणत्याही भागात कोणत्याही विधीचे पालन केले जात नाही, म्हणून नव्याण्णव पॉईंट नऊ नव्याण्णव पॉईंट नऊ टक्के लोक नराधमच आहेत. सर्वच लोक नराधम होतात तेव्हा स्वाभाविकपणे त्यांचे संपूर्ण तथाकथित शिक्षण हे बलशाली भौतिक प्रकृतीच्या प्रभावामुळे निष्फळ ठरते. गीतेतील आदेशानुसार ब्राह्मण कुत्रा, गाय, हत्ती आणि चांडाळाला समभावाने पाहतो तो खऱ्या अर्थाने विद्वान मनुष्य होतो. तीच शुद्ध भक्ताची दृष्टी असते. भगवंताचे अवतार असणारे आद्य गुरु श्री नित्यानंद प्रभू यांनी जगाई मदाई या नराधम भावांचा उद्धार केला आणि अत्यंत नीच मनुष्यालाही शुद्ध भक्ती शुद्ध भक्ताची कृपा कशी प्राप्त होते हे दाखवून दिले. म्हणून भगवंतांनी निंद ठरवलेल्या नराधम ही केवळ शुद्ध भक्ताच्या कृपेनेच आपली आध्यात्मिक भावना पुनर्जागृत करू शकतो. भागवत धर्माचा प्रचार करताना श्री चैतन्य महाप्रभूंनी उपदेश केला आहे की लोकांनी भगवंताच्या संदेशाचे नम्रपणे श्रवण केले पाहिजे आणि या उपदेशाचे सार म्हणजे श्रीमद भागवत गीता होय. अत्यंत नीच आणि नराधमाचाही केवळ नम्रपणे श्रवण केल्याने उद्धार होऊ शकतो, परंतु दुर्दैवाने ते या उपदेशाचे श्रवण करणे नाकारतात. असे असताना भगवंताच्या इच्छेला शरण जाणे तर दूरच राहिले. या प्रकारे हे नराधम प्रमुख मानवी कर्तव्याची पूर्णपणे उपेक्षा करतात. हरे कृष्ण.
हरे कृष्ण, दंडवत प्रणाम. दुष्कृती लोकांचा पुढील प्रकार म्हणजे माययापहृतज्ञाना होय. अशा लोकांचे प्रगाढ ज्ञान मायाशक्तीच्या प्रभावामुळे व्यर्थ झालेले असते. हे लोक प्राय म्हणजे प्रथमतः अत्यंत विद्वान म्हणजे मोठमोठे तत्वज्ञानी, कवी, साहित्यिक, वैज्ञानिक असतात, परंतु माया त्यांची दिशाभूल करते म्हणून ते भगवंताची अवज्ञा करतात. सद्यस्थितीत माययापहृतज्ञाना असे पुष्कळ लोक गीतेच्या अभ्यासक पंडितांमध्ये सुद्धा आहेत. गीतेमध्ये सरळ आणि सोप्या भाषेत सांगण्यात आले आहे की श्रीकृष्ण हे पुरुषोत्तम श्री भगवान आहेत, त्यांच्या बरोबरीचा किंवा त्यांच्याहून श्रेष्ठ असा कोणी नाही. भगवंत हे सर्व मनुष्य प्राण्यांच्या जन्मदात्या ब्रह्मदेवाचेही पिता आहेत. श्रीकृष्ण हे केवळ ब्रह्मदेवाचेच पिता आहेत असे नाही, तर ते सर्व योनीचेही बीजधारक पिता आहेत. निर्विशेष ब्रह्मज्योतीचा उगम त्यांच्यापासूनच होतो आणि सर्व जीव अंतर्यामी असणारी परमात्मा ही त्यांचीच विस्तारित रूपे आहेत. भगवंत सर्व पदार्थांचे मूल स्रोत आहेत आणि म्हणून प्रत्येकाने त्यांच्या चरणकमलांना शरण गेले पाहिजे असे स्पष्ट आदेश असतानाही माययापहृतज्ञाना लोक भगवंतांचा अपमा-, अवमान करतात आणि भगवंत हे केवळ एक सामान्य मनुष्य आहेत असे समजतात. ते जाणत नाहीत की हा भाग्यशाली मनुष्य देह भगवंताच्या शाश्वत आणि दिव्य स्वरूपाला अनुसरून रचलेला आहे. माययापहृतज्ञाना लोकांनी केलेली गीतेवरील परंपरा रहित अनधिकृत भाष्ये म्हणजे आध्यात्मिक मार्गावरील अनेक अडथळेच आहेत. हे भ्रांत भाष्यकार श्रीकृष्णांना शरण जात नाहीत आणि ते इतरांनाही शरण जाण्यास शिकवित नाहीत. क्रमांक चार, दुष्कृती लोकांचा चौथा आणि शेवटचा प्रकार म्हणजे असुरम भावम आश्रिता किंवा आसुरी प्रवृत्तीचे लोक होय. हे लोक उघडपणे नास्तिकवादाचा पुरस्कार करतात. त्यांच्यापैकी काही जण असा युक्तिवाद करतात की भगवंत या भौतिक जगतात कधीही अवतीर्ण होऊ शकत नाही, परंतु भगवंत का अवतीर्ण होऊ शकत नाहीत याचे ठोस प्रमाण ते देऊ शकत नाही.
त्यांच्यापैकी इतर भगवंत हे निर्विशेष ब्रह्मज्योतीहून गौण आहेत असे मानतात. पण गीतेत या उलट सांगण्यात आले आहे की नास्तिकवादी हे भगवंताचा द्वेष करीत असल्याने अनेक तथाकथित काल्पनिक अवतारांना ते प्रस्तुत करतात. भगवंताचा तिरस्कार करणे हेच अशा लोकांच्या जीवनाचे ध्येय असल्याने ते श्रीकृष्णांच्या चरण कमलांचा आश्रय घेऊ शकत नाही. दक्षिण भारतातील महान संत यमुनाचार्य अलबंदरू म्हणतात की हे भगवन, तुमचे गुण, रूप आणि लीला दिव्य आहेत. शास्त्रांमध्ये सांगितल्याप्रमाणे तुम्ही विशुद्ध सत्वगुणामध्ये स्थित आहात. दिव्य ज्ञानाचे पूर्ण ज्ञान असणाऱ्या आणि दैवी गुणांनी युक्त असलेल्या महान प्रमाणित आचार्यांनी तुमचे श्रेष्ठत्व मान्य केले आहे. पण तरीही जे नास्तिकवादी लोक आहेत त्यांच्यासाठी तुम्ही अज्ञातच आहात. म्हणून वर उल्लेख केल्याप्रमाणे एक मूढ, दोन नराधम, तीन भ्रमित तर्कवादी आणि चार नास्तिकवादी हे लोक सर्व शास्त्रांची व आचार्यांची संमती असली तरी सुद्धा भगवंताच्या चरण कमलांना शरण जात नाही. हरे कृष्ण.
हरे कृष्ण. खूप छान प्रभूजी, चारही प्रकार आपण छानपणे ऐकले. आता आपण विनंती करूया कोणाला याच्यावर निरूपण द्यायचं असेल नामदेव प्रभूजी तर आपण देऊ शकता. हरे कृष्ण. नामदेव प्रभूजी, आपण काही समरायझेशन करू शकता का?
ते दिसत नाहीत प्रभू.
विनय कुलकर्णी प्रभूजी, आपण काही करू शकता?
हरे कृष्ण. आज आपण जे दोन श्लोक वाचलेले आहेत त्यामध्ये सात पूर्णांक चौदा मध्ये विशेषतः श्रीकृष्ण हे मायाशक्तीचे अधिपती अर्थात प्रमुख आहेत असं सांगितलेलं आहे. पण जे भगवंताची भक्ती करतात त्यातून ते मुक्त होतात. जे मायावादी लोक आहेत ते मुक्त होतात केव्हा? जेव्हा फक्त श्रीकृष्णांची भक्ती करतात तेव्हा. याचं आणखीन पुढे उदाहरण प्रभूजींनी दिलेलं आहे की ब्रह्मा व महेश म्हणजे शंकर <clears throat> हे सुद्धा तेच सांगतात की श्री विष्णूच फक्त मायेतून मुक्त करू शकतात. आणि सात पूर्णांक पंधरा मध्ये आपण चार व्यक्तींचं वेगवेगळे जे लोक जगामध्ये आहेत त्यांचं आपण वाचन के इथं केलेलं आहे, माहिती घेतलेली आहे. एक मूढ आहेत म्हणजे ज्याच्यामध्ये गाढवचा उल्लेख केलेला आहे किंवा डुक्करचं उदाहरण दिलेलं आहे. त्याच्यानंतर नराधम आहेत त्याच्यानंतर भ-, भ्रमित तर्कवादी आणि चौथा नास्तिकवादी. हे सर्व लोक जे आहेत ते भगवंताला शरण जात नाहीत. मात्र त्याचा सारांश असा दिलेला आहे की हे सर्व जण ज्यावेळी भगवंताची भक्ती करतील, कृष्ण भावना भावित होतील, त्यावेळी ते या सर्व मायातून मुक्त होऊ शकतात. हरे कृष्ण.
हरे कृष्ण. खूप खूप धन्यवाद प्रभूजी.
अ, हरे कृष्णा. म्हणजे सगळे श्लोक महत्वाचे आहेत, पण हे आजचे जे श्लोक वाचले आहेत पण खूप महत्वाचे आहेत. आणि नामदेव सोने गुरुजी भरपूर पॉईंट काढून ठेवले, पण त्यांच्या इथं लाईट गेल्यामुळे ते काही जॉईन नाही करू शकत आहे. आणि जर आपण हे आजचं जर पठण केले, विशेष करून जो पंधरावा श्लोक आहे, नामाम दृष्टिकोन मूढा प्रपन्नते नराधमा माया या अपरत ज्ञाना असुरम भवा भाव भाव अस्तिथा, याच्यात जर बघितलं आणि जे चार वर्ग दिलेले आहेत, माया माया या अपरत ज्ञाना, मुडा, दृष्टिकृतन, हे जर वाचलं तर मला वाटतं आपला प्रवास त्याच्यातनं झालाय आणि आपण हळूहळू भगवत भक्तीकडे येण्याचा प्रयत्न करत आहोत. आपण एक विचार त्याच्या जे तात्पर्य एवढे हे त्यांनी डिटेलमध्ये दिले, तर आपण हे हा श्लोक मला वाटतं याच्यावर आपण परत चर्चा करावी उद्या सगळ्यांनी मिळून, याच्यावर अजून अभ्यास करावा. आणि प्रॅक्टिकली ऍप्लिकेशन जर बघितलं आपण सगळेजण, मी जसं म्हणालो की आपला प्रवास त्याच्यातनं झालाय, आपण मुडाच्याही डेफिनेशन मध्ये बसतो, अजूनही कदाचित तेच करत आहोत की जे गाढवासारखी आपण मेहनत करत आहोत आणि आपल्याला आता कुठेतरी कळायला लागलंय की आपल्या या मनुष्य जीवनाचा खरा अर्थ काय आहे तो. किंवा मग दुष्टकीर्तन नाही म्हणतात आपण, नराधम माहिती नाही माहिती, पण कदाचित आपला प्रवास त्यातनं झालेला आहे सगळ्याच ह्याच्यातनं. शेवटचाही जो क्लास आहे आणि त्या क्लासमध्ये आपण उठतो बसतो, आपण जे समाजात वावरतोय, आपल्या भरपूर असे तत्वज्ञानी आणि ज्ञानी लोक भेटतायत, ते सगळे त्यांचे त्यांचाच ते हे सांगतात काय इंटरप्रिटेशन ऑफ the Vedas, की तो कम्प्लीट कॉन्ट्ररी आहे जो तात्पर्य किंवा भगवद्गीतेमध्ये लिहिलेला आहे. तर असा आजच्या जो हे दोन श्लोक ह्याच्यावर उद्या आपण चर्चा चालू ठेवूया उमेश प्रभू, याच्यावर आपण अजून सगळ्यांनी अभ्यास करावा आणि आपण येऊन ह्याच्यावर चर्चा करावी. उद्या सोनावणे प्रभू पण त्यांचे मतं मांडतील. त्याचप्रमाणे माझं विनय कुलकर्णीने विनंती राहील, श्लोक पं पंधरावा जो आहे त्याच्यावर आपण अजूनही संशोधन करावं, अजूनही आपण त्याच्यावर वाचन करावं आणि आपण त्याच्यावर चर्चा करूया.
होय प्रभूजी.
धन्यवाद. अभय प्रभू.
हरे कृष्ण प्रभूजी. प्रभूजी, मला माझं एवढंच म्हणणं आहे की हे जे चार प्रकार दिले ना, याच्यामध्ये आपण म्हणतो की आपण या सगळ्या परिस्थितीनं जात आहोत किंवा निघालो आहोत. माझं असं म्हणणं आहे की इन जनरल सगळेच लोक या परिस्थितीमधनं, चारी परिस्थितीमधनं फिरत असतात. कधी ते गाढवासारखे वागतात, कधी ते नराधमासारखे वागतात, कधी कधी काही गोष्टीला अगदीच अं, नास्तिकांची अं, हे असते आपली की आपण त्या गोष्टीला पटकन स्वीकारत नाही.
अगदी नक्की.
ते एक प्रकारचं नास्तिकपणाच आहे. खूप छान दिले प्रभूजी हे. अजून अजून कोणाला अं, काही सांगायचं असलं तर हँड रेस करू शकता. नसेल तर आपण आज आपल्या गीता पठणामध्ये इथेच थांबू शकतो. हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. जगद्गुरु एसी भक्तिवेदांत स्वामी श्रील प्रभुपाद की जय. अनंत कोटी वैष्णववृंद की जय. समस्त भक्तवृंद की जय. आजचा दिवस सर्वांना कृष्णमय आणि भक्तिमय जावो. हरी हरी बोल.